रामकृष्ण हरी.
राम हरी.
आज आपल्या सोबत या वारीमध्ये वारी करणारे दोन वारकरी आहेत. त्यातील एक बाबा आहेत आणि एक त्यांचे शिष्य आहेत. आपण आज या चॅनलच्या माध्यमातून दोघांचीही छोटीशी मुलाखत घेण्याचा प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
बाबा, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
आपलं गाव शेवगाव, तालुका नगर, जिल्हा हस्तिनापूर, कोळगाव.
आणि तुमचं वय?
नाव सुरे भानतोलाजी विघ्ने.
अच्छा.
वय नव्वद आणि तीन.
नव्वद आणि तीन, त्र्याण्णव वर्षांचे हे बाबा आहेत. बाबा, आपण किती वर्ष वारी करताय?
सत्तर.
सत्तर वर्ष अखंड वारी केली.
अखंड.
बाबांनी सत्तर वर्ष वारी केलेली आहे. वारीमध्ये कोणताही खंड पडू दिलेला नाही. बाबा, आपल्याला काय अनुभव आले वारीमध्ये की वारी का करावी?
आपण वारी फक्त आपल्या जीवाचं संरक्षण असल्यामुळं आपल्या स्वतःच्या शरीराला आपल्याला आनंद भोगू शकतो.
आनंद भोगण्याकरता.
आनंद भोगण्याकरता आणि आपला परिवार घरातून जे ते आपल्या आनंदातून किती संसार घेऊन चालतो.
त्या आनंदातून आपल्याला एक वेगळी ऊर्जा मिळते आणि त्यातून आपला संसार सुखी होतो.
सुखी होत चालतो.
आपल्या जीवनामध्ये आपल्याला वेगळ्या प्रकारचा आध्यात्मिक आनंद मिळतो असं बाबांचं म्हणणं आहे. बाबा, आपण एवढे वर्ष वारी करताय, पण आपल्या मनात असं कधी आलं नाही का की एखाद्या वर्षी वारीला जायचं नाही किंवा वारीला खंड पडून दिला, काय नाही गेलं तर काय होतं, असं कधीच विचार नाही आला मनामध्ये?
नाही. नाही, कोणताच विचार नाही. वारी आली का दोन दिवस वारी असली लगेच.
आणि आपली आपली कुठली दिंडी आहे किंवा काय असं?
नाही, दिंडीत नाही, काही नाही. एकटा पिशव्या घ्यायच्या आणि उचलायचं आणि वाटायला लागायचे. जिथं दिवस मारून तिथं मुक्काम करायचं.
बाबांची कोणत्याही प्रकारची दिंडी नाही, एकट्याने चालायचं आणि हा आत्मिक आनंद उपभोगायचा असं बाबांचं म्हणणं आहे. बाबांच्या सोबत बाबांचे शिष्य आहेत. कृपया आपला परिचय आमच्या चॅनलला द्यावा. मी आपल्याला विनंती करतो की आपला परिचय, आपण आपलं वय, आपलं नाव आणि आपलं गाव.
सीताराम. मी पंकज लक्ष्मण खंडागळे. माझं गाव राजगुरुनगर रेटवडी. मी बाबांच्या सानिध्यात सात वर्षापासून आहे आणि बाबांबरोबर मी हे वारी करतो. याआधी नर्मदा परिक्रमा केली, हिमालयात जाऊन तपश्चर्या केली आणि त्यानंतर जे काय अनुभूती भेटत गेली त्यातून जे काय परमात्माचा लाभ भेटतो तो कशा प्रकारे घेतो आणि तो कशा प्रकारे आपल्यासाठी उपयुक्त आहे याचं मला सर्वस्व आनंद भेटत जातो. बाबांच्या मार्गदर्शनाखाली मी माझी परिक्रमा, माझी वहिवाट चालू ठेवलेली आहे. जशी बाबांची इच्छा असेल तसा मी प्रयत्न करणार आहे.
आपल्याला वारीमध्ये काय अडचणी येतात का?
अडचणी तर काहीच नाही. तुम्ही मानली तर अडचणी, नाही तर तो सगळा आनंदच आहे.
<laughs> मांडलं तर अडचण आहे, नाहीतर सगळा आनंद आहे.
नाही तर त्यात काही हेच नाहीये. आणि मी सेवा करत चालतो लोकांची. मी पण एक हे करतो, लोकांची सेवा करतच चालतो बाबांसारख्या.
त्यांना पाय दुखत असतात, त्यांना मी प्रेमाने हात लावून त्यांना उपचार करून ॲक्युप्रेशरचे पॉईंट देऊन त्यांना मी नीट करण्याचा प्रयत्न करून पुढे आनंद देत जातो सर्वांना.
म्हणजे वारीच्या वाटेवरती सेवा देण्याचं काम ह्या माऊली करत आहेत. ज्यांचे हातपाय दुखत असतील त्यांचे पाय दाबतात. जशा प्रकारे त्यांना सेवा देता येईल तशा प्रकारे सेवा देण्याचं काम ह्या माऊली करत असतात. आपण किती वर्ष वारी करताय?
माझे सातवी वर्ष आहे.
हे वारीचं त्यांचं सातवं वर्ष आहे. साती वर्षामध्ये आपण एकदाही खंड पडू दिलेला नाही.
नाही.
सगळी वारी पायी चालत केलेली आहे आणि बाबांच्या समवेत केलेली आहे.
बाबांसंगत चालू आहे. एक वर्ष नव्हते बाबा, बाबा एक वर्ष पुढे गेले तर मी पालखीबरोबर आलो होतो, पण बाबांबरोबर पुढे जाऊन आमची भेट झाली होती.
अच्छा, म्हणजे वारीमध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद तुम्हाला मिळतोय, आनंद घेता येतोय. आणि वारीतलं खरंच हे वैभव की आपल्याला वारीमध्ये मिळणारा आनंद हा प्रापंचिक जीवनामध्ये आपल्याला मिळत नाही. एक वेगळ्या प्रकारचं सुख आपल्याला वारीमध्ये अनुभवायला मिळतं. आणि अजून आपलं काय मत आहे वारीबद्दल?
वारी का होती ही आध्यात्मिक वारी. जगद्गुरु तुकाराम महाराज आणि ज्ञानोबा माऊली यांनी विश्वाच्या कल्याणासाठी सर्व काही केलंय. तर आमची पण हीच प्रार्थना आहे की जे आत्ता जे युद्ध चालू आहे त्याच्यावर बंदी यावं, हीच आमची माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे. जे आता जे चालू आहे युद्ध ते थांबवावं अशी आमची माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे. माझी तर सर्वस्वी ती प्रार्थना आहे. मी तेच प्रार्थना करत चाललो ह्या टायमात हेच आहे माऊलीजवळ की हे जे चाललंय विनाश तो विनाश थांबावा, ही माझी कळकळीची इच्छा आहे.
जगामधला विनाश थांबावा आणि या जगामध्ये एक विश्व कल्याणाची प्रेमाची भावना निर्माण व्हावी असं या वारकऱ्यांचं मत आहे. धन्यवाद, आपण आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी दिला. तुम्हा दोघांचेही अतिशय धन्यवाद. धन्यवाद बाबा. रामकृष्ण.